साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर पाहूया आज संध्याकाळी कोणत्या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, तसेच पहाटे कुठे पाऊस पडणार आहे, उद्या, परवा आणि त्याच्यानंतरसुद्धा कुठे पाऊस असणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज सायंकाळी सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा अतिमुसळधार पाऊस, तसेच धाराशिव जिल्ह्यातील, लातूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये अतिमुसळधार खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच पहाटे सकाळी अगदी लवकरच पुणे जिल्ह्यातील काही तालुक्यात, सातारा जिल्ह्यातील काही तालुक्यात खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये आज सायंकाळी खूप मोठ्या प्रकारचा सांगली जिल्ह्यातील तालुक्यामध्ये, तर कोल्हापूर जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये अगदी मध्यम मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. उद्या आणि परवासुद्धा सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील या भागात अतिमुसळधार खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की आपण सतर्क राहावे, आपल्या जनावरांची, पशुधनाची काळजी घ्यावी. शेतीतील कामे पाऊस काळात विजांच्या कडकडाट, जोराचा वारा असल्यावर थांबवावीत आणि आपण काळजी घेऊन सर्व शेतीची कामे करावीत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.